नमस्कार, आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुक्काम पोस्ट पेठ, हॉटेल हेरिटेजच्या शेजारी आपण नवीन व्यवसायाचा सुरुवात केलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना माहिती नसेल म्हणून पुन्हा एकदा ॲड्रेस सांगतो. पेठमध्ये हॉटेल हेरिटेजच्या शेजारी आदिती कृषी सेवा केंद्र आपल्या दुकानाचं नाव आहे. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, मध्यंतरी थोडंसं स्टॉप केलं होतं. आपल्या सातगाव पठारावरती बटाटा पीक महत्त्वाचं पीक किंवा प्रमुख पीक म्हणून संबोधलं जातं. बऱ्यापैकी शेतकरी बटाटा तणनाशक मारतात, पण त्यांना रिझल्ट भेटत नाही. तर रिझल्ट न भेटण्याची कारणं व योग्य तणनाशक कुठलं, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी तुम्हाला सर्व समजून सांगणार आहे. वेळ न लावता येऊ आपल्या मुख्य विषयाकडे, बटाटा तणनाशक फवारणी. तर मित्रांनो, मार्केटमध्ये खूप सारे तणनाशक आहेत, जसं की सँकॉर आहे, टाटा मेट्री आहे, त्याच्यानंतर ना मेटराईट आहे रिप कंपनीचं, त्याच्यानंतर ना आदाम आदामाचं आहे बघा, त्यानंतर ना जी एस पीचं व्हेर्डिक्ट आहे, यू पी एलचं ॲवर्ड आहे, तसंच जापनीज कंपनी आहे इचिबान, त्यांचे मित्रांनो बँकर एक नंबर रिझल्टला आहे. पाऊस कमी असला, जास्त असला किंवा फवारून थोडाही जरी गॅप भेटला, खूप छान रिझल्ट देतं हे बँकर. तर मित्रांनो, बँकरबद्दल थोडी अजून माहिती सांगतो. तर मित्रांनो, बटाट्याचं तणनाशक बँकर मेट्रीब्युजिन डब्ल्यू पी, डब्ल्यू पी म्हणजे काय, वेटेबल पावडर, ठीक आहे. तर मित्रांनो, हे बटाटा व्यतिरिक्त चालतं, ऊसाला चालतं, गव्हाला चालतं, सोयाबीनला चालतं, टोमॅटोला चालतं. आता विषय घेऊयात बटाटा. याचा एकरी डोस, याचा एकरी डोस मित्रांनो दोनशे ते दोनशे वीस ग्रॅम प्रति एकर, ठीक आहे. परत समजून घ्या, याला संलग्न बटाटा तणनाशक रिझल्ट का देत नाही ते मी समजून सांगणार. लोकांनी फवारले पण रिझल्ट आला नाही, तर ते रिझल्ट का देत नाही हे आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला समजून सांगतो, ठीक आहे. सुरुवात करूयात की हे तणनाशक डोज दोनशे ते दोनशे वीस ग्राम, याला संलग्न घ्यायचे आदामाचं एजिल फक्त शंभर मिली, ठीक आहे मित्रांनो. हा, तर हे बटाटा व्यतिरिक्त जे तण आहे याने पण उभ्या पानाचं थोडंफार गवत जळेल, पण त्याची तीव्रता अजून वाढण्यासाठी उभ्या पानाचं तण मारण्यासाठी एजिल वापरायचे. बटाटा सोडून इतर सर्व तण मरेल. हे काम कसं करतं मित्रांनो, दोन मोड ऑफ ॲक्शन आहे. जे तण उतरून आले तेही मारण्यासाठी हे काम करतं आणि जे तण उतरून आलेले नाही आहे तेही मारण्यासाठी काम करतं. हे जमिनीवर एक प्रकारचं आच्छादन म्हणजे लेअर तयार करतं, जेणेकरून नवीन तण उतरत नाही आणि जे जुनं तण थोडंफार मोठं झालेलं आहे ते सुद्धा मारण्याचं काम कोण करतं, हे तणनाशक करतं. याला जोडी म्हणून जर आपण एजेल घेतलं तर उभ्या पानाचं गवतही तुम्हाला दिसणार नाही. एखाद्याच्या वावरामध्ये गवत जास्त आहे, कधी कधी फवारल्यामुळं रिझल्ट येत नाही, थोडंफार गवत राहतं, तर तुम्ही एकदा अवश्य फक्त बँकर वापरा, कुठल्याही तणनाशकच्या शेजारी लावा, रिझल्ट घ्या, मग मला सांगा. तर मित्रांनो, तर एका एकरचं किंवा आता मी आहे ना तुम्हाला एक पंधरा लिटरचं प्रमाण सांगतोय, प्रमाण समजून घ्या. पंधरा लिटरचं, वीस लिटरचं पंप आहे त्याचंही प्रमाण मी सांगणार आहे. मित्रांनो, दोनशे ग्रॅममध्ये तुम्हाला पंधरा लिटरचे आठच पंप करायचे. किती? पंधरा लिटरचे आठ किंवा तुम्ही नऊ करा, नऊ केले तर एक चालेल, पण पंधरा लिटरचे शक्यतो आठच्या अलीकडे पंप नाही करायचा आहे, ठीक आहे. वीस लिटरचे आठच आठच पंप करायचे, योग्य रिझल्ट भेटेल मित्रांनो. काही काही लोकांना रिझल्ट भेटत नाही, फवारल्याच्या नंतरनं लगेच पाऊस येतो किंवा फवारत असताना पाऊस येतो, एक आच्छादनच तयार होत नाही आहे जमिनीवरती, जमिनीवरती आच्छादन तयार होत नाही, त्याच्यामुळे ह्या गोष्टी रिझल्ट देत नाही आहे. तर मित्रांनो ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. याचं एकरी प्रमाण मी तुम्हाला समजून सांगतो. एकरी प्रमाण दोनशे ते दोनशे वीस ग्रॅम, टाकीचं प्रमाण सांगितले पंधरा लिटरचे फक्त नऊच पंप करायचे, वीस लिटरचे आठच पंप करायचे. कितीही तण मोठा असू द्या, एकदम योग्य आणि सुरेख रिझल्ट भेटेल मित्रांनो. याच्यासोबत एजिल आणि बटाट्याला झटका बसू नये म्हणून एक झिंक येतं आपल्याकडं, ग्लुकोनेटेड नावाचं झिंक आहे, वीस टक्के, एकदम तुफान रिझल्ट. फवारून दहाव्या मिनिटाला जरी पाऊस आला तरी हे एक नंबर रिझल्ट देईल मित्रांनो. एकदा तणनाशक वापरून या, आपल्या दुकानाचा एक अंदाज व रिझल्ट घ्या, एकदा अवश्य भेट द्या. आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र, आपलाच निलेश कडूसकर. धन्यवाद.